Hi friends, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीक आहात. इकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि आता वाजले आहे जवळपास सायंकाळचे 6:30 झालेले आहे आणि आज दिवस आहे मंगळवार. मी केला आहे व्हिडिओला स्टार्ट. तर आता मी करणार आहे स्वयंपाक आणि स्वयंपाकामध्ये मी आता बनवणार आहे काशी टमाटर. कुणाला माहीत आहे तर नक्कीच सांगा. काशी टमाटर आहे, काशी टमाटरची चटणी बनणार आहे, कारण माझ्या मिस्टरांना ते टमाटर भरपूर आवडतात आणि ते आता कसे तरी मिळून गेले मार्केटमध्ये. आधी खूप मिळायचे, आम्ही लहान लहान असताना खूप खायचो, म्हणजे माझे बाबा वगैरे खूप आणायचे, त्याच्यामुळे ते माहिती आहे. पण आता खूप कमी झालेले आहेत आणि मिळाले तरी खूप महाग मिळतात आणि कुठे कुठेच मिळतात. आधी प्रत्येक भाजीपाल्यावाल्याजवळ मिळून जायचे, आता खूप कमी झालेले आहेत आणि पाहिजे तशी मिळतसुद्धा नाहीत. तर आता ते आणले आहे, त्यांची इच्छा होती की काशी टमाटरची चटणी खायची आहे. तर आता चला मी आता चटणी बनवते आणि भात पोळ्या. आणि त्यानंतर आता मुलं आत्ता ट्युशनवरून आलेली आहे, मिस्टर यायचे आहे अजून. तर आता मी करणार, आता आलेला आहे खेळून, ट्युशनवरून पण आला आणि सोबत आता माहीत नाही त्याला कुठे जायचं आहे. बॅग आला, आल्याबरोबर त्याने बघा बॅग बस जस्ट या गेटमधून इथे बॅग फेकली. मी तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवते. बस जस्ट I तिथून आला आणि जस्ट इथे बॅग फेकली, दोघांमध्ये अंतर पहा बस. त्याच्यानंतर तो आणखी चालले गेला. तर हे बघा आयूच असं करून ठेवून देतो आणि त्याच्यामुळे मग हा गेटसुद्धा लावत नाही जाळीचा, त्याच्यामुळे सापं घरात येतात. मागे इथूनच हा नाग एक आला होता, नाग इथे येऊन बसलेला आहे. जे तुम्हाला फ्लॉवर पॉट दिसत आहे ते, तो मी व्हिडिओसुद्धा नाही घेऊ शकली कारण की मीच खूप दांदरली होती त्याच्यामुळे. तर हे बघा घर सध्या घराची हालत अशी आहे. तर आयूचंही असं आहे आणि आयूच्या पप्पाचंही तसंच आहे, ते सुद्धा कुठे काही ठेवून देतात. तर हे बघा मी तुम्हाला आज काशी टमाटर दाखवते. हे बघा आत्ता आयूने हातपाय धुतलं, तो काय काहीतरी खायला पाहत आहे. बघा हे आहेत काशी टमाटर. हे बघा हे असेच असतात नॉर्मली मोठे मोठे, हे अशा प्रकारचे. तर आता मी याची बनवणार आहे चटणी. आणि माझा आज स्वयंपाक काही सुटलेला नाही, भांडे वगैरे सगळं होऊन आहे. आणि आज मी हे घेतलं आहे मेशोवरनं. तर हे बघा हे 325ला हे आणि सोबत याचे आलं आहे, एक मिनिट, हे जस्ट मी लावलं, हे दोन आलं आहे. तर हे आता इथे हँग करायचं आहे. ओके, मी काही केलेलं नाही आहे. हे मला 325ला पडलं, छान आहे क्वालिटी वगैरे बऱ्यापैकी. आणि पार्किंग अंधार झालेला आहे, लाईट लागलेले आहेत. तर हे बघा, मिश्रण कापून खातात, मगाशी कापून खाल्ले त्यांनी, ते तसेच राहिले. तर आता मी बनवणार आहे स्वयंपाक. आई बघा आला, त्यांनी बॅग नाही उचलून ठेवली, पण मात्र मोबाईल घेऊन बस.
तर इथे आयूचे आहे मोबाईलमध्ये गाणं सुरू, त्याच्यामुळे मग आता ते व्हॉइस ओव्हर करून मला बोलावं लागत आहे. याच्यानंतर व्हिडिओ आपण कंटिन्यू करू.
सध्या अमरूद बघा आंबट आहेत. आयु आणखी गेला बाहेर. आयु दार लाव. स्वयंपाक तुम्हाला दाखवल्याप्रमाणे आता जे दाखवलं तेच बनणार आहे. तर चटणी तर काही दाखवायची गरज नाही आहे, पण आता मी आता बनवणार आहे स्वयंपाक. आपण आलो आहोत किचनमध्ये. मी ठेवते जस्ट मोबाईल. एक मिनिट, केस बांधून घेते.
तर आता मी करत आहे टमाट्याची चटणी. हे बघा, हे आहे टमाटर तुम्हाला दाखवले आहेत. आता छानपैकी याची चटणी बनवून घेते. त्यासाठी म्हणून मी केस वगैरे बांधून घेतलेले, हात स्वच्छ धुतलेले. आणि त्यानंतर आता चला मी करायला लागले आहे चटणी, त्याचबरोबर करेल पूर्ण स्वयंपाक. आणि याचबरोबर तुम्हाला व्हिडिओ कसं वाटतो तर नक्की सांगत चला. आवडेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर बाय फ्रेंड्स, भेटू आपण सुंदरशा अशा ब्लॉगमध्ये. बाय.